नमस्कार. शशिकांत आणि पार्वतीला आता समजून चुकलेलं असतं की आपले सगळेच फासे आता उलटे पडलेत, त्यामुळे आता आपण काहीही रंग दाखवून उपयोग नाही. आता आपण स्वतःचं तेच खरं केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण काय करायचं तर आपण लवकरात लवकर अक्षय आणि रमाच्याच बाजूने व्हायचं आणि इरावतीला एकटं पाडायचं. अक्षय रमाला आणि बाळाला घेऊन घरी येताच पार्वती आजी पुढे जात असते. त्यावेळेला अक्षय तिच्याकडे हात रोखतो. तेव्हा पार्वती आजीला खूपच वाईट वाटतं. तिला एवढं वाईट वाटलेलं असतं की ती स्वतःशीच बोलते, अक्षय मला माहिती आहे तुला माझा राग आलाय, पण अक्षय मी हे सर्व का केलं तर तुझ्यासाठी केलं. खरं सांगायचं तर अक्षय मी तुझ्यासाठीच या रमाला कायमचं तुझ्यापासून लांब करत होते, जेणेकरून ही रमा तुझ्यापासून लांब गेली तर कुठेतरी तुझं आयुष्य नीट होईल, पण तुला मात्र हिच्यासोबतच राहायचं आहे. अक्षय मी काय करू मलाच कळत नाही, तू असं का वागतोस तेच मला समजत नाही. तेवढ्यात मात्र इरावती पाठीकडून येत असते. तेव्हा मात्र पार्वती आजी मुद्दामून नाटकं सुरू करते आणि ती मोठ्याने बोलते, इरावती थांब, माझ्या घरात यायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, कारण मला तू आता या घरात नको आहेस. माझ्या नातसुनेला त्रास देणाऱ्या या माझ्या लेकीला मला या घरात अजिबात घ्यायचं नाही. तेव्हा मात्र रमा पार्वती आजीवरती आवाज चढवते आणि पार्वती आजीला बोलते, प्लीज पार्वती आजी बस करा, काय चाललंय तुमचं? खरं सांगायचं तर पार्वती आजी मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. प्लीज प्लीज पार्वती आजी. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा अगं मी काय तुझ्याशी वागले? रमा अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? रमा अगं मला तर तू माहीच वाटत होतीस, मला तर असं वाटलंच नाही गं रमा की तू तू खरी रमा आहेस म्हणून. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, प्लीज पार्वती आजी हे सर्व थांबव, कारण तू जर का हे सर्व थांबवलंस तर बरं होईल, कारण मला सगळ्याच गोष्टी कळून चुकल्यात, तू किती खोटं बोललेस ते सुद्धा समजलंय. प्लीज पार्वती आजी हे सर्व थांबव. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीवरती वाद घालायचा नाही. खरं सांगायचं तर आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. तेवढ्यात मात्र इरावती बोलते, आई अगं तू अशी काय वागतेस, तू का मला घराबाहेर काढतेस आणि मी का घरात यायचं नाही? त्यावेळेला अक्षय बोलतो, जरी पार्वती आजीनी तुला घराबाहेर काढलं नसतं तरीसुद्धा मी तुला घराबाहेर काढणारच होतो. इरावती आत्या मुळात तू काय वागलीस नाही तुला कळतच नाही. तुला तुझं प्रेम मिळालं नाही म्हणून तू माझं प्रेम माझ्यापासून लांब करायला निघालीस. तुझी हिंमतच कशी झाली इरावती आत्या? कितीही काही झालं तरीसुद्धा इरावती आत्या मी तुला माफ करणार नाही.
इरावती आत्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी या गोष्टीवरती बोलायचंच नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती आत्या, आत्ताच्या आता तू इथून निघून जा. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय थांब, इरावतीने एवढी मोठी चूक केली तर तिला सहजासहजी सोडायचं नाही. माझी मुलगी असली म्हणून काय झालं, तिला पोलिसांच्या ताब्यात द्यायचंच. तेव्हा लगेच इरावती बोलते, आई खरंच तू आई म्हणण्याच्या लायकीची नाहीस. खरं सांगायचं तर आई मला कळून चुकलंय की तू किती खोटारडी आहेस ती. आधीसुद्धा तू माझ्या साहिलला माझ्यापासून लांब केलंस आणि आता मला पोलिसांच्या ताब्यात द्यायला निघालीस. स्वतःच्या स्वार्थासाठी तू किती खालच्या थराला जाऊ शकतेस आई, मला तर कळूनच चुकलंय. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. आणि तुझ्यासारख्या बाईवरती मी कधीच विश्वास ठेवू शकत नाही. आई तू तर माझ्या मनातूनच उतरलेली आहेस. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, हो का, ठीक आहे, मी तुझ्या मनातून उतरली तर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची इरावती, माझ्या रमाला त्रास द्यायचा नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, बस करा पार्वती आजी, किती खोटेपणा करणार आहात अजून? मुळात तुम्ही काय वागताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? खरं सांगायचं तर मला या गोष्टीचाच त्रास होतोय. प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा. त्यावेळेला मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजीला खूप राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट मात्र नक्की, मला कोणालाही पोलिसांच्या ताब्यात द्यायचं नाही. आणि जर का द्यायचंच असेल तर मात्र पार्वती आजी तुम्हाला सुद्धा पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे, कारण तुम्ही जे वागलाय ना ते चुकीचं वागलाय आणि ते मी कधीच विसरू शकत नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्याने ओरडते, पुरे झालं रमा, मगाशपासून मी तुझ्याशी नीट बोलण्याचा प्रयत्न करतीये, पण तू मात्र माझ्याशी नीट बोलतच नाहीस. काय चाललंय काय रमा तुझं? रमा तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. आणि खरं सांगायचं तर रमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही आता वाचवू शकत नाही. तू ज्या पद्धतीने माझ्याशी बोलतेस ना, तेवढ्यात मात्र अक्षय रोखतो आणि बोलतो, काय चुकीचं बोलतेय रमा? काहीच चुकीचं बोलत नाही रमा, जे काही बोलते ते खरं खरं बोलते आणि माझा रमावरती पूर्ण विश्वास आहे. खरं सांगायचं तर पार्वती आजी मला तुझा कधीच राग आला होता, पण मी शांत बसलो का तर जाऊ देत, कधी ना कधीतरी पार्वती आजी सुधारेल. पण नाही, पार्वती आजी मात्र सुधारतच नाही.
आता मात्र विषयच समाप्त. आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आहे आणि मला आता लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयला बोलते, म्हणजे म्हणजे तू आता मला पोलिसांच्या ताब्यात देणार? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही ग, तुला पोलिसांच्या ताब्यात देणारा मी कोण? आणि मुळात माझी लायकी तरी आहे का तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायची? कारण पार्वती आजी तुला जे पाहिजे तसंच तू वागलीस. तू माझ्या रमाला दूर करण्याचा प्रयत्न केलास आणि या माहीला माझ्या गळ्यात मारण्याचा प्रयत्न केलास. रमानी या घरासाठी, या कुटुंबासाठी काय केलं हे सगळं विसरलीस. आता मात्र मी तुझं काहीच ऐकणार नाही. पार्वती आजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता काहीच ऐकणार नाही. मला एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा नीट विचार करावाच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन. मी शांत बसणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवेनच. तेव्हा मात्र पार्वती आजी गोंधळलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्वती आजी आणि इरावती दोघीही गजाआड जातील का, की अक्षयने आणि रमाने त्यांना माफ केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.